नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजे सव्वीस जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अश्विन रागाने तिकडून निघून जातो. अश्विन भरलेल्या ताटावरून उठतो, त्याच्यामुळे सगळेच फार चिडलेले असतात. पूर्णाजी म्हणते, अगं जन्मदात्यांचा स्वभाव नाही घेतलास, मधुभाऊंचे संस्कार नाही घेतलेस, मग स्वतःचा फक्त कपटीपणा कसा काय तू ठेवलास? मला हेच कळत नाही. अस्मिता म्हणते, मला सगळे म्हणतात की आनंदी राहायला पाहिजे या अवस्थेत, पण जिकडे तू असशील ना तिथे आनंद नेहमी नष्टच होऊन जातो. प्रताप म्हणतो, तुला तन्वी फक्त घर तोडता येतं, जोडता येत नाही. अर्जुन म्हणतो, तन्वी आता तुला अश्विनसुद्धा सपोर्ट करणार नाही. पूर्णाजी म्हणते, अगं आमच्या विरुद्ध तुला राग आहेच हे आम्हाला माहीतच आहे, पण आता तुझ्या नवऱ्यावर सुद्धा ताटावरून उठवलेस. सायली म्हणते, आजपासून तुझ्यावर एक नवीन नियम आहे, तू आमच्यापासून जितकी लांब राहशील तेवढं चांगलं आहे, आणि आजपासून आमचं जेवण झाल्याशिवाय तू जेवायला बसायचा नाहीस. अगदी आवराआवर झाली, विमलताईंचं जेवण झालं ह्याच्यानंतर तू जेवायला बसायचंस, म्हणजे तू आम्हाला दृष्टीसच पडणार नाहीस. तन्वी म्हणते, हे काय, तू कुठून पण हे असे नियम लागू करतेस रोज उठून. कल्पना म्हणते, आम्हाला जेव्हा उपाशी ठेवायला निघालीस तेव्हा तुला हे सगळं आठवलं नाही काय? पूर्णाजी म्हणते, तुझ्यावर अन्नदेवतेचा कोप झाला असं समज, म्हणजे तुला ही उपासमारीची सवय होईल. तन्वी म्हणते, पूर्णाजी पण मी एवढा वेळ भुकी कशी राहू गं? पूर्णाजी म्हणते, वाद घालत बसू नकोस, ह्या घरात माझा शब्द शेवटचा आहे आणि नसेल पटत तर घराबाहेर पड. इथे नागराज रात्रीच्या वेळेस कुठेतरी बाहेर पडत असतो. प्रतिमा त्याला टोकते. तो म्हणतो, अगं दिवसभर तर सुमनच्या बाजूलाच बसून होतो, आता मी जरा बाहेर पडतो. तेवढ्यात तिकडे रविराज येतो. रविराज म्हणतो, सुमनला मला वाटतं मानसोपचार तज्ज्ञाकडे न्यायला लागेल, तिची अवस्था कशी झाली आहे बघतेस ना तू? प्रतिमा म्हणते, हो मला पण तेच वाटते. रविराज म्हणतो, मला तर नागराजवरच डाऊट येतोय. प्रतिमा म्हणते, तुम्हाला पण असंच वाटतंय का? रविराज म्हणतो, हो, त्या दिवशीसुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी तो बाहेर होता, तिला मारहाण काय करतो, मध्ये मध्ये गायब काय असतो, आणि त्या दिवशी त्याच्या फोनवर सुमनचा व्हिडिओ मिळाला, तेव्हापासून तर मला दाट शंका येते. नागराज इथे बाहेर पडतो आणि विचार करतो की सुमनपर्यंत अर्जुन आणि सायली पोचलेच कसे, मी तर तिचा फोन कधीच स्विच ऑफ करून ठेवला होता. हां, माझा फोन माझा फोन ह्यांनी ट्रेस केला असेल आणि शेवटचं लोकेशन त्या लोकेशनपर्यंत पोचलं. आता प्रियाच सांगू शकेल की ह्यांना कसं कळलं आहे. थांब मी प्रियालाच फोन करतो. प्रिया जागीच असते कारण तिला भूक लागलेली असते फार, ती उपाशी पोटी झोपलेली असते. नागराज तिला फोन करतो. प्रिया किचनमध्ये जाते आणि म्हणते, इथे माझाच प्रॉब्लेम झाला आहे. नागराज म्हणतो, मला तुझा एक काम सांगायचं, ते पटकन कर तू. प्रिया म्हणते, हॉलमध्ये कोणी दिसत नाही आहे, पटकन फ्रीजमध्ये काय आहे का चेक करते. ती फ्रीज शोधायला लागते, तेवढ्यात कल्पना तिकडे येते. कल्पना म्हणते, काय गं काय करतेस? तन्वी एकदम दचकते आणि म्हणते, पाणी पाणी प्यायला आले, थंड पाणी, आणि ती घेऊन जाते बॉटल. नंतर आपल्याला दाखवतात की दुसऱ्या दिवशी सकाळी मॉर्निंग वॉकहून अस्मिता आणि सायली येतात.
कल्पना म्हणते, नाश्त्यासाठी काय बनवू, थालीपीठ चालेल का? अस्मिता म्हणते, काही बनवा. बघतात तर तन्वी किचनमध्ये असते साडी बिडी नेसून आणि म्हणते, आई मी सगळ्यांसाठी उपमा करते, रवा भाजायला घेते हां. आणि अस्मिता तू बदाम खायची विसरलीस, भिजवलेले बदाम खरं तर सकाळीच खायचे असतात. सायली, कल्पना आणि अस्मिता तिचे हे रूप बघतच बसलेले असतात. तेवढ्यात तिकडे अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो, बायको मला एक कडक कॉफी दे रोजच्यासारखी. कल्पना म्हणते, अरे कडक कॉफी कशाला, नाश्ताच बनतोय बघ, तन्वी खास सगळ्यांसाठी नाश्ता बनवते म्हणते. तन्वी म्हणते, अगं आई मी आता चांगलं वागण्याचा प्रयत्न करते, तर तू तुम्ही लोकं पण जरा दोन पावलं पुढे या ना. सायली म्हणते, दोन पावलं कशाला, तुला संधी हवी आहे ना, एक काम कर, नाश्ता तर बनवस पण आजचं दुपारचं जेवणसुद्धा तू बनव. दोन भाज्या, पोळ्या, आमटी, गोडधोडाचं, कोशिंबीर, टोमॅटोची चटणी आणि अस्मिताताईसाठी भाकरी, हे सगळं तू बनव, ठीक आहे? काय म्हणताय आई? कल्पना म्हणते, हो छानच आहे. इथे नागराज तन्वीला सारखा फोन करत असतो. तन्वी म्हणते की आता ह्याला काय सांगू, मी इथे दिवसभर अडकली आहे ते सोज्वळपणा दाखवायच्या नादात आता दिवसभर राबत बसा किचनमध्ये. ती त्याचा फोनसारखी कट करत असते. नागराज विचार करतो, जर सायली आणि अर्जुनने माझं लोकेशन ट्रेस केलं तर त्यांना कळेल मी कुठे पोचलो आहे, जाऊ दे, फोन स्विच ऑफच करून टाकतो. तेवढ्यात खाली अश्विन येतो. अश्विन म्हणतो, तन्वी तू इकडे काय करतेस? तन्वी म्हणते, अरे मी तुझ्यासाठी नाश्ता बनवते, एक काम कर, तू कॉफी घे, तोपर्यंत मी पटकन उपमा बनवून आणते. अश्विन म्हणतो, नको आहे मला, आणि तिकडून निघून जातो. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुनला चैतन्य फोन करतो आणि तो म्हणतो की सुमन काकूच्या फोनचं लोकेशन महिपतच्या घराजवळ ट्रेस झालं होतं. अर्जुन सायलीला सांगतो की आपण पोलिसांना सांगितलं होतं सुमन काकू जरी सापडले तरी तिचा फोन मिळत नव्हता, तर त्याचं लोकेशन दोन मिनटापूर्वी महिपतच्या घराजवळ सापडले. अर्जुन चैतन्याला सांगतो, एक काम कर, महिपतच्या घराची झडतीसाठी वॉरंट घे कोर्टाकडून आणि कोर्टामध्येच. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सायली आणि अर्जुनला महिपतच्या घराची झडती घेताना एक फाईल सापडते, ज्याच्यावर लिहिलेलं असतं payment to N K. Payment to N K म्हणजेच नागराज किल्लेदार, त्याला पेमेंट केलेली असते महिपतनी कसली तरी. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.